नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचा सूत्रसंचालकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण घटक आहे, तो म्हणजे स्क्रिप्ट नसताना आत्मविश्वासानं सूत्रसंचालन कसं करावं याची माहिती आणि मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून मी करत आहे. तत्पूर्वी मी आपल्या सर्वांना जे जे व्हिडिओ पाहत आहे त्या सर्वांना सांगेल, तुम्हाला सूत्रसंचालन शिकायचं आहे तर महाराष्ट्र राज्यातला एकमेव आणि जगातला मराठी सूत्रसंचालन शिकवणारा एकमेव मराठी यूट्यूब चॅनल तो म्हणजे निवेदक विठ्ठल पवार. या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. गेली 3 वर्ष स्वार्थाशिवाय मी दररोज सूत्रसंचालन शिकवतोय आणि महाराष्ट्र राज्यात आदर्श निवेदक घडवण्याचं काम आपला हा मराठी यूट्यूब चॅनल करतोय. तर मित्रांनो, आपण या घटकाला सुरुवात करतोय की बऱ्याच जणांना असं वाटतं की सूत्रसंचालकाच्या जर हातामध्ये स्क्रिप्ट नसेल तर खरं तर Anchoring सूत्रसंचालन करणं अवघड जातं आणि अशा वेळेस सूत्रसंचालक गोंधळतो, काय बोलावं, काय निवेदन करावं. पण प्रत्यक्षात अडचण म्हणजे स्क्रिप्ट नसण्यात नसते, तर सूत्रसंचालकाच्या डोक्यात नीट मांडणी नसण्यात असते. तर विषय जर स्पष्ट असेल तर मित्रांनो शब्द हे आपोआप तयार होत असतात, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्या. त्यासाठी मी या व्हिडिओच्या माध्यमातून सूत्रसंचालकांना ट्रिक या ठिकाणी देईल की शब्दांची पकड. स्क्रिप्टऐवजी प्रत्येक भागासाठी फक्त 3 शब्द लक्षात ठेवा. बघा, 3 शब्दांची पकड, काय चालू आहे, कोणासाठी आहे आणि पुढे काय होणार आहे. या 3 शब्दांवरूनच मित्रांनो Anchor सहज बोलू शकतो आणि त्याचा फ्लो तुटत नाही, हे लक्षात घ्या. स्क्रिप्ट नसताना बोलताना अनेकांना गोंधळ होतो, कारण सुरुवात नेमकी कुठून करायची हे समजत नाही, कळत नाही. दुसरी ट्रिक या ठिकाणी मी देतो की 5 वाक्यांची रचना. कोणताही भाग बोलताना लक्षात ठेवा, खाली जे ऑडियन्स आहेत, मान्यवर आहेत, त्या सर्वांचं लक्ष वेधणं, जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाची ओळख उपस्थितांना करून देणं आणि त्या कार्यक्रमाच्या प्रत्येक क्षणांचं महत्त्व पटवून देणं, पुढच्या भागाकडं नेणं आणि शेवटी विनंती किंवा त्या कार्यक्रमाचा समारोप करताना घोषणा. ही जी रचना जर सूत्रसंचालकानं जर पाळली तर मी माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगेल की सूत्रसंचालकाचं निवेदनामधले शब्द कधीही अडखळणार नाहीत, हे लक्षात घ्या. बऱ्याच वेळा Anchor थोडा थांबला की तो घाबरतो असं समजलं जातं, तर ते घाबरून जाऊ नये. ट्रिक तिसरी, पॉजला घाबरू नका.
स्क्रिप्ट नसताना आलेला छोटासा जो पॉज आहे की आता काय बोलावं, त्या ठिकाणी सूत्रसंचालक थांबतो. तर पॉज ही कमजोरी नसते, तर तुमच्या आत्मविश्वासाची ती अत्यंत महत्वाची खूण आहे. शांतपणे थांबून पुढचं वाक्य बोला, दीर्घ श्वास घ्या, पुढचं वाक्य बोला. प्रेक्षक ऐकतायत, तुमच्याकडे पाहतायत, म्हणून तुम्ही स्क्रिप्ट शिवाय अँकरिंग करताना पूर्ण मजकूर तुम्ही आठवण्याचा प्रयत्न केल्यामुळे अँकर गडबडतो, हे लक्षात घ्या. ट्रिक 4, एकाच वेळी एकच वाक्य बोला. पुढचं संपूर्ण भाषण नको, फक्त पुढचं एक वाक्य काय असेल यावर लक्ष ठेवा. एक वाक्य पुढच्या वाक्याला जन्म देण्याचं काम करतं आणि तो फ्लो तयार होतो. कधी कधी अचानक काही बदल झाले तर अशा वेळेस सूत्रसंचालकाची भंबेरी गोंधळ उडत असतो. ट्रिक 5, सेफ सेंटेन्स तयार ठेवा. थोड्याच वेळात, अर्थात पुढचा विशेष क्षण येत आहे किंवा आपण या कार्यक्रमाचा प्रवाह जपून पुढे जाऊया, अशी 2-3 वाक्य कायम सूत्रसंचालकाने लक्षात ठेवा. ते लिहून घ्या, सराव करा, पाठांतर करा. ही अडचणीची ही वाक्य, अडचणीच्या ठिकाणी ही जी वाक्य मी आता तुम्हाला सांगितली ती वाक्य अँकरला सहजपणे त्या प्रसंगाला सावरून नेण्याचं काम करत असतात. मग मित्रांनो, स्क्रिप्ट नसताना आत्मविश्वासपूर्ण सूत्रसंचालन करणं म्हणजे तयारी, उपस्थिती आणि सहज संवाद यांचा सुंदर मेळ आहे, हे आपण लक्षात घ्या. मग कसे करावे ते थोडक्यात या ठिकाणी तुम्हाला मी सांगेल. 1, कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट ठेवा. काय, का आणि कोणासाठी हे मनात पक्के सूत्रसंचालकाचे असू द्या. 2, 3 गोष्टी लक्षात ठेवा. सुरुवात, पुढचा टप्पा आणि शेवट, एवढीच मानसिक रूपरेषा पुरेशी आहे. 3, सरळ आणि नैसर्गिक भाषा वापरा. त्या त्या भौगोलिक परिस्थितीला अनुसरून ऑडियन्स नेमका कोणता आहे, कार्यक्रम काय आहे, त्याची सुसंगतता सूत्रसंचालकाला जमली पाहिजे. नाहीतर सूत्रसंचालक बऱ्याच वेळा अवघड जडजड शब्द वापरत असतो आणि वेगळंच त्या कार्यक्रमातला विषय सोडून भलतंच बोलत असतो, तर ते सूत्रसंचालकानं टाळणं महत्वाचं आहे. स्वतःसारखं बोला, म्हणजे तुम्ही सहजपणे बोलताना तुमची बोलण्याची सहज नैसर्गिक प्रवृत्ती आहे ना, ती तुमच्या सूत्रसंचालनामध्ये येऊ द्या, म्हणजे तुमची वेगळी शैली निर्माण होईल. दुसऱ्याचा अनुकरण सूत्रसंचालकानं कदापि करू नये. 4, डोळ्यात डोळे घालून बोला. बऱ्याच वेळा सूत्रसंचालक बोलत असताना समोर बसलेल्या प्रेक्षकांना सोडून इतरत्र ठिकाणी तो पाहत असतो, बोलत असतो. कागद नसल्यामुळे आत्मविश्वास आपोआप दिसतो, तर सूत्रसंचालकाने डोळ्यात डोळे घालून बोलावं. 5, क्षणानुसार शब्द बदला. टाळ्या, प्रतिसाद, शांतता यावरून पुढचं वाक्य ठरवा. मी या ठिकाणी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देईल. मान्यवरांनो, आजचा हा क्षण हा केवळ कार्यक्रमाचा नाही, तर आपल्या सगळ्यांच्या सहभागाचा आहे. आपण एक सगळे मिळून हा हा कार्यक्रम अधिक अधिक सुंदर करणार आहोत. आणि याच भावनेनं पुढील सादरीकरण होतंय, त्यासाठी उपस्थित जे श्रोत्यांचं आहे ती लक्ष वेधण्याचं काम सूत्रसंचालकानं अशा जे मी आता बोललो आहे अशा माध्यमातून करावं. म्हणून स्क्रिप्ट नसताना देखील सूत्रसंचालकानं आत्मविश्वासपूर्ण निवेदन कसं करावं याची या ठिकाणी माहिती देण्याचं मी काम केलेलं आहे. तर मी तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि ह्या व्हिडिओची जी लिंक आहे ती तुमच्या सोशल मीडियावरती आपण टाकत चला, म्हणजे आपले इतर बांधवांना देखील सूत्रसंचालन काय कसे आणि ते देखील त्यांच्या त्यांच्या भागामध्ये निवेदन करतील. तर पुन्हा एकदा या निमित्तानं आपल्याला सांगेल की संपूर्ण व्हिडिओ पहा, तुम्ही आदर्श निवेदक व्हाल. धन्यवाद.